नमस्कार मित्रांनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज आपण गाजराचा हलवा कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. यासाठी मी इथं अर्धा किलो गाजर घेतलेले आहे. हे गाजरे मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि नंतर आपण हे गाजरे सोलून घेणार आहोत. याची वरची साल आपण काढून घेणार आहोत. आता किसणीने आपल्याला हे गाजर किसून घ्यायचे आहे. अशा प्रकारे सर्व गाजर मी इथं किसून घेणार आहे. आपले गाजर किसून तयार झालेले आहे. आता आपण हलवा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे हे बघणार आहोत. इथं मी अर्धा किलो गाजराचे किस हे घेतलेले आहे. तसेच एक वाटी साईचे दूध घेतलेले आहे. काजू बदाम, साजूक तूप, इथं मी म्हशीचे साजूक तूप वापरलेले आहे आणि अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. आता पॅनमध्ये एक चमचा साजूक तूप आपल्याला टाकून घ्यायचे आहे. यामध्ये काजू बदामाचे किस आपल्याला टाकून घ्यायचे आहे आणि हे चांगल्या प्रकारे तुपामध्ये लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपल्याला गाजराची किस टाकून घ्यायचे आहे आणि हे तुपामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे परतून घ्यायचे आहे. पुन्हा थोडे तूप टाकून आपल्याला तुपामध्ये हे किस चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचे आहे. झाकण ठेवून घ्यायचे आहे आणि 5 मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. शिजल्यानंतर आपल्याला यामध्ये दूध टाकून घ्यायचे आहे आणि हे चांगल्या प्रकारे यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. आता हलव्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी साखर टाकून घ्यायची आहे. साखर यामध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे, वितळून घ्यायचे आहे. दूध आणि साखरेमध्ये हलवा आपल्याला पुन्हा 4 ते 5 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. हलव्यामधले दूध आटेपर्यंत आपल्याला हा हलवा शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण पुन्हा हलव्यावर झाकण ठेवून घेणार आहोत. पॅनवर झाकण ठेवून घ्यायचे आहे आपल्याला पुन्हा.
आपण बघू शकता आपला हलवा बनवून तयार झालेला आहे. आपल्याला जर ही हलव्याची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आवडल्यास रेसिपी ट्राय करून बघा. धन्यवाद.